राम आज या ठिकाणी पुणे जिल्हा दक्षिण बातफ मोर्चाच्या पत्रकार परिषदेकरता आपण या ठिकाणी पत्रकार बांधव व प्रदेश कार्यकारणी पदाधिकारी व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातून मंडळातून सोहळा मंडळातून मंडळातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी सरसे स्वागत करतो इथून पुढं मनोरस आमचे अध्यक्ष साठेदार प्रथमता आज पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे त्या संदर्भाचं नियोजन आढावा बैठक यासाठी खरं तर पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार आता परत जण पत्रकार आहेत या ठिकाणी नाव घेण्यात वेळ जाईल सगळ्यांचे मी आभार मानतो त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य नोंदणी अभियानाचे सहसंयोजक आहेत रोणकजी शेट्टी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोटकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पांडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे जे वहिलेंचं नाव घेतलं त्यानंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस स्वप्नीलजी मोडक आहेत या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे कट बाप्पा कटके आहेत त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधू यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुन्हा जिल्हा युवा मोर्चेच्या वतीने स्वागत करतो खरं तर पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य म्हणून या अभियानासाठी या ठिकाणी दिला आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनुजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम खरंतर राबवण्यात येत आहे या मोहीम कशा प्रकारे जिल्ह्यावर काम करणार आहे याची माहिती देण्यासाठी आज खरंतर पत्रकार सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेला आहे तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनपासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडळ येतात सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत जसं की खडकवासला ग्रामीण आहे भोर व्याल्हा मुळशी पुरंदर हवेली आहे दौंडे बारामती आहे इंदापूर आहे अशा प्रत्येक तालुक्या वाईज, विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस वयोगाटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो प्लॅनिंगनुसार जसं की आम्हाला आमचे आता दोन दिवसापूर्वी विक्रांतदादा पाटील असतील सरचिटणीस त्यांनी आणि अनुदादांनी आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रोपर्यंत करून आ, सर्वत्र युवकांपर्यंत आपण तलागळापर्यंत पोहोचायचं आहे तर सव्वीस जानेवारीला प्राजासत्ता दिन हा उद्या आहे तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये दहा मंडळामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं स्वरूप असेल की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील त्या भारत मातेच्या पूजनाच्या वेळेस असतील त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल mm. लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांची सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल त्यानंतर एक फेब्रुवारी आहे एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रभर आपले, आपले गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभाग घेत असतात गणपती मित्र मंडळ असतील मंदिर असतील त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या जा माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन व सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं एखादे डान्स क्लास असतील एखादे कोचिंग क्लास असतील गायनाचे क्लास असतील आणि त्या ठिकाणी त्या आम्ही स्टॉल लावणार आहे आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियाना आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जाणता की शिवजयंती आहे तर एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे शिवजयंती साजरी करणार आहे आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना आहे प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना भेटणार आहे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे म्हणजे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिव प्रेमी जिथं जिथं येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दिलेला आहे आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी जेणेकरून आपण सर्वजण मानता की विविध कॉलेज असतील महाविद्यालय असतील यामध्ये दे डे साजरे केल्या जातात की फ्रेंडशिप डे असेल चॉकलेट डे असेल तर तिथं तिथं प्रत्येक कॉलेजवरती कॉलेज कॅम्पसच्या बाहेर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक युवकांपर्यंत पोचणार आहे आम्ही त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊन चॉकलेट डेच्या दिवशी चॉकलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक युवक युवक आम्ही नवीन आहे आणि जास्तीत जास्त नोंदणी कशाप्रकारे करण्यात येईल आम्ही ते त्या ठिकाणी विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतात त्याचबरोबर युवक असतील यांच्यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नोंदणीचा अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे असा कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेशाकडून दिलेला आहे तरी जिल्ह्याचा अध्यक्ष दक्षिण म्हणून मी सर्वत्र हा कार्यक्रम मोठ्यात मोठ्या प्रमाणात आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी अभियान होईल या रीतीने राबवणार आहोत आपल्याला काय प्रश्न असेल ते विचारा प्रदेशाचे सगळे म्हणजे एजन्सीने हो चॉकलेट वाटणार आहे आपण दातामध्ये आपला तो प्रश्न वाटायला तो आपण करणार नाही एरंड करणार पहिले त्यांचा इमो तते वैलेंटाइन डे पण येतो हो वैलेंटाइन डे आणि आम्हाला जे रेस सांगnare होते सॉरी कास्ट वैलेंटाइन डेला पण आपल्याला आपल्या देशाला आपलं वैलेंटाइन म्हणून त्यांना आपल्याला एक करून भेजा आणि तसं भाजपमध्ये परिवारामध्ये

युवक फक्त युवक पाच हजार आपल्याला करायचे विधानसभा युवक आणि युवक दोन्ही पण आहे का दोन्ही पण दोन्ही अठरा ते पंचवीस वया करता येईल हे प्रत्येक विधानसभा टार्गेट आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे तर बऱ्यापैकी आपली संख्या जोडलेली आहे आता हजार स्वरूप काय आता का त्याचं स्वरूप असं आहे की आपण ज्या ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत विद्यार्थ्यांसाठी असेल शिष्यवृत्ती असेल काय काय आपण आता इथून पुढं आलेले असतील किंवा अजून काय केंद्र शासनाने आता नवीन जी आर केलेले त्याबद्दलची आम्ही सगळी माहिती त्या ठिकाणी त्या स्टॉलवर सांगतोय कुठल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक काय अडचण असेल किंवा <्क्णारा> रोजगाराविषयी युवकांना काय असेल त्या संदर्भात पण आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करून सदस्य नोंदणी अभियान करतोय आणि आत्ता आम्हाला पुणे जिल्हा दक्षिण म्हणून आम्हाला साठ हजाराचं टार्गेट दिलं होतं म्हणजे दहा हजार विधानसभा म्हणून हे आधी आता या ठिकाणी सर्वच तालुक्यातले आमचे दिलीपजी कटके असतील त्यातनंतर संतोष काका असतील शहराचे जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे स्वप्नीलजी मोडक असतील तर आम्ही एकत्रित वैभवजी सोनलकर असतील आणि डमहाले असतील तर जिल्ह्याचा अध्यक्ष आणि महामंत्री यांना त्याने आम्ही संपूर्ण जिल्ह्यावर ह्याच्या आधी पण नोंदणी केली जो टार्गेट आम्हाला पार्टीने दिला होता तर त्यात आम्हाला साठ आम्ही तीस हजार नोंदणी आम्ही केलेली आता अजून आमची चालू आहे हे पाच सहा दिवसापूर्वीचा आकडा आहे आतापर्यंत पुरंदर तालुक्यामध्ये किती युवकांना बी जे पीच्या थ्रू रोजगार मिळाले रोजगारासाठी किती कॅम्पस घेतले गेले काही आत्तापर्यंत आपण कॅम्पस असा विषय नाही परंतु आपल्या परीने जे जे युवक आता आपला तालुका हा ग्रामीण भागामध्ये जास्त करून मोडतो परंतु आता जे जे लोक आपल्यापर्यंत आले भरपूर कंपनी आपल्या तालुक्यामध्ये आहेत एम आय डी सी असेल किंवा या ठिकाणी कॉलेजेस आहेत खाली सिरम वगैरे कंपनी आहे तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एवढं मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी पार्टीकुढं पब्लिश करत नाहीत की आम्ही याचं काम केलं म्हणून पण तालुक्यातील सर्वच जास्त जर युवकांना काम देण्याची कुणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केले परवा खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद झाली त्यामध्ये मुद्रा लोनचा विषय वरती चर्चा झाली त्यांनी मत मांडलं मुद्रा लोन भाजपचा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला होता दो मागील मागच्या दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या जर बघितलं तर पुरंदर तालुक्यामध्ये मुद्रा लोनच्या खूप समस्या आहेत खूप तक्रारी येत आहेत की प्रकरणं होत नाही आहेत आणि बँकांकडून काहीतरी कारण थातूरमातूर सांगून प्रकरणं केली जात नाही आता भाजप एकीकडं इक सब असत नोंदणी करत आहे पण तुम्ही युवा मोर्चामध्ये युवकांची सभासद बसत नोंदणी करताय सदस्य नोंदणी करताय युवकांच्या हाताला रोजगार नाही आहे रोजगार नाही म्हणून ते व्यवसायाकडं वाळत आहेत व्यवसाय करायचा म्हणून मुद्रा लोनकडे जात आहेत पण याबाबतीत भाजप काही करणार आहे का आता ह्यातलं मी तुम्हाला सांगू इच्छितो मागच्या दहा वर्षाच्या काळात आपले देशाचे पंतप्रधान असतील नरेंद्रभाई नर मोदी असतील यांच्या माध्यमातून आपण म्हणजे केंद्राच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातले सर्व युवक युवती व्यवसायाकडे जास्त नोकरीपेक्षा व्यवसायाकडे जास्त नोकरीत पाहतात म्हणजे मला सांगू इच्छित की आपले बँक ऑफ इंडिया असेल बँक ऑफ महाराष्ट्र असेल बऱ्याच ठिकाणी लोकांनी या मागच्या मागच्या पा, वर्षाच्या कार्यकृतीमध्ये सर्वांनी म्हणजे कोरोनाचा जो मधला काळ सोडला असेल पण त्यानंतर सुद्धा आणि त्याच्या आधी सुद्धा सगळ्यांनी मुद्रा लोनचा जास्तीत जास्त या जिल्ह्यामध्ये okay. उपभोग घेतलेला आहे त्याचबरोबर आता तुम्ही दुसरा मुद्दा जो सांगितला युवकांच्या रोजगारासंदर्भात तर अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून yes, मुद्रा लोन जे आहे मुद्रा लोनच्या बाबतीत राष्ट्रीयकृत बँकांकडून त्यांचे काही निकष आहेत बँकेचे आहेत आता काही लोकांना मंजूर झालेले आहेत काही लोकांचं पेंडिंग आहे परंतु काहीतरी टेक्निकल इश्यू जर असतील किंवा काय असतील तर त्या संदर्भात आम्ही प्रत्येक वेळेस त्या त्या बँकेच्या मॅनेजरला जाऊन भेटतो त्यांना सांगतो की बाबा थोडस काय ते टेक्निकल इश्यू असेल तर थोडस त्यांना शिथिल करा हे करा अशा पद्धतीने करतो पण परंतु काहीतरी त्यांच्या टेक्निकल अडचणी जर राहिल्या सिव्हिल बाबतीत तर ते हा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जर कुणाला जर काय अजून अडचणी असतील काय असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना हे उपलब्ध करून देऊ येत्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था त्यामध्ये मुख्यत्वे सासवड आणि जेजुरी नगर परिषद याची ही पूर्वतयारी मानावी का की जी सदस्य नोंदणी चालू आहे भाजप आता दोन्ही नगरपालिकांच्या बाबतीत स्वभावावरती लढण्यासाठीची तयारी करते की काय नाही असा आता असा विषय नाही आहे भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे सतत भारतीय जनता पार्टी संघटनात्मक आ... काम हे सतत करत असते म्हणजे आपण पाहिलं असेल की आज भारतीय जनता पार्टीचं यश म्हणजे देशातला राष्ट्रीय एकमेव पक्ष असा आहे की भारतीय जनता पार्टी आज सर्वत्र भारतीय जनता पार्टीला संपूर्ण राज्यभर आपल्याला यश मिळालेलं आहे परंतु पार्टी कुठं थांबलेली नाहीये कुठंतरी संघटनेचे कार्यकर्ते यश मिळाले म्हणून कुठं निवांत बसलेले नाहीयेत ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पार्टीचे सर्व कार्यकर्ते तळागाळामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटनात्मक काम हे पार्टीचं सा कायम चालू असतं असं वेगळा हा उद्देश कोणता नाही आहे येणारी आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत महायुती म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार काय युवकांच्या बाबतीतलं मत काय वाटतं तुम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करताय एकंदरीत वातावरण काय जिल्ह्यामध्ये एकंदरीत वातावरण महायुतीच्या बाबतीत चांगलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा जो आदेश असेल ते पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत जे पार्टी आम्हाला आदेश देत तो आदेश आम्ही पाहणार आता तर महायुतीचं सर्वत्र वातावरण चांगलीकडे आहे आणि आपण इलेक्शन लढवायलाच हे सगळं करतो म्हणून कुठली इलेक्शन असेल नसेल आपण राजकारणातच आहोत मग ह्या त्याच प्रक्रियेचा एक भाग आहे की त्याची तयारी आपण करतोय म्हणून असं त्यात नाही म्हणण्यासारखं काही गैर नाही म्हणजे भाजप स्वतंत्र तयारीत आहे स्वतंत्र तयारीचं नाही सोमवार लढू शकता आगामी दोन निर्णय पक्षश्रेष्ठींचा पक्षश्रेष्ठींनी करता तुम्ही ती तयारी करताय आता ते आम्ही नाही सांगू शकत ते आमचे वरिष्ठ सांगतील आम्हाला जे करायचं ते पण आम्हाला जे काम हातात दिलंय पक्षाला खाली तळागळात कसं पोचवता येईल आमच्या कार्यकर्त्यांना कसं सक्षम करता येईल याचा आमच्याकडनं प्रयत्न झाले का माझे झाले